येईल. तर व्हिडिओ आता म्हणजे आपला एक झाला नव्हता, याने ब्लॉग ब्लॉग आपला नव्हता. तर आता एक ब्लॉ एक व्हिडिओ बनवूया. आणि तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत मंथन आणि मी डोंगरावरती, आणि आता आम्ही आलो होते. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत.
मित्रांनो.
मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे निसर्गरम्य असा आमचा डोंगरावरील चिंचोटी गावातील व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? मस्त आहात ना? तर खूप दिवस झाले आणि म्हणजे तरी आता नाही केला तरी आता महिना व्हायला येईल. तर व्हिडिओ आता म्हणजे आपला एक झाला नव्हता, याने ब्लॉग ब्लॉग आपला नव्हता. तर आता एक ब्लॉ एक व्हिडिओ बनवूया आणि आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, सर्व काही असे ना, आपण आज यूट्यूबद्वारे जी आपलेशी संवाद म्हणजे होऊ शकत नाही, पण यूट्यूबद्वारे आपण पाहून आपण एक आपुलकी, आपले एक नातं जपून ठेवण्याचा एक प्रयत्न केलेला आणि तुमचा सपोर्ट हा आपल्या चॅनलवरती कायम असतोच. असाच सपोर्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती असू द्या. तर मित्रांनो, तर आपण आता हा पूर्ण व्हिडिओ पण पाहूया. डोंगरावरच्या आज आलेलो निघालेलो जायला. तर चला तर मग आपण थोडा निवांत एक व्हिडिओ बनवलेला आहे आपला थोडक्यात, तर तो आपण बघूया आणि यातूनच आपली थोडी निसर्गातील एक व्हिडिओची एक म्हणजे व्हिडिओतील भेट होईल. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, हा आपल्याला दिसतोय हा आहे कंटोलांचा ताना. तर तुम्हाला माहीतच असेल, कारल्यासारखा दिसणारा प्रकार असतो कंटोल. तर ती आता फुलाला लागलेली आहे आणि अजून आपल्याला फुलंच दिसतात, कारण कंटोल वगैरे तर आलेली अजून नाही दिसत. तर अजून वेल आहे त्यांना कंटोल यायला.
हा, फुलं मस्त झाली.
ही आहेत मित्रांनो कुऱ्याची फुले बोलतात याला, कुऱ्याच्या शेंगा येतात आणि ही कुऱ्याची झाडं बोलतात त्याचे. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळे नावं असतात, पण आता हे फुलाला लागलीत आणि याला शेंगा येतील. तर शेंगासुद्धा मस्त कडूकडू असतात भा खायला, पण भाजी छान लागते याची.
भाजी.
तर बघू आपल्याला जर मिळाल्या तर शेंगांची भाजी करून आपण व्हिडिओ याचा करू. तर चला तर मग, सुगंधी आहेत ही फुलं मित्रांनो. चला तर मग आता आपण आणखीन वरती बघूया काय काय कसं आहे ते वरती जा. तर हे आहे मित्रांनो भोकर. तर मस्त एक गोड असतं आणि चिकट असतं मित्रांनो, पण आपल्या शरीरासाठी म्हणजे काही उपयोगी आहे त्याचा. मंथननी खाल्लेलं आहे, मस्त छान लागतं चिकट चिकट. आणि त्याचे भोकराची लोणचं वगैरे पण भरतात मित्रांनो, लोणचं पण छान असतं खायला. तर हे कच्ची असतात, त्याचं लोणचं वगैरे भरलं जातं. तर आता आपण वरती जाणार आहोत आणखीन डोंगरावरती तिथे. तर चला तर मग आणखीन आपण काय काय वरती पाहूया. चला म्हणता हो ते.
काय म्हणतान, धावून झालं का काय? नाही ना. तर आता आपल्याला
तर आता आम्ही अजून चढतच आहोत मित्रांनो. तर आता बहुतेक आम्ही टॉपला आलेलो आहोत, म्हणजे वरच्या भागी, आणि आता पोचूच वरती सपाटावरती. तर हा वरचा सपाट याने पठार भाग आहे, त्यामुळे सपाट बोलतो इथं आम्ही.
आपल्याला डोंगर भागामध्ये आढळणारे हे शेवरं बोलतात याला. प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळी असेल भाषा. तर आता ही उगवलेली आहे आणि ह्याची भाजी करतात. तर आपल्याला माहीतच असेल मित्रांनो, विकायला पण येतात आणि ही आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. शेवरं शेवरं माहीतच असतील. तर ह्या शेवरांची भाजी करतात मित्रांनो. ही आपल्याला बाजारात सुद्धा आपल्याला विकायला मिळते ह्या टायमाला. म्हणजे आता पाऊस पडल्यामुळे ही उगवलेली आहेत. तर
तर मुंग्यासुद्धा आता पाऊस पडला आहे आणि आता पाऊस कमी असल्यामुळं आता कामाला लागलेले आहेत, पाहू शकता. तर त्याच्यामधली जी माती असतात ती आता काढून वरती आणत आहेत, कारण पावसामुळं आतमध्ये पुन्हा गेले असेल.
तर आणि मी डोंगरावर आलेलो आहे निवांत असं बसायला, कारण आता वाजलेलं आहेत साडेसहा आणि साडेसहाच्या ह्याच्यात आम्ही आता आस्ते आस्ते चढत इथे डोंगर गाठलेला आहे आणि सपाट भाग आहे इथे वरती. इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथे आपल्याला पाठी पाहू शकता, इथे ग्राउंड आहे, म्हणजे असं खेळण्यासारखं क्रिकेटसारखं नॉर्मल. तर मस्त इथे वाटतं. अजून हिरवगार होईल. आताच आपल्याला पंधरा ते सोळा दिवस झालेले आहे पाऊस पडलेला, तर अजून हिरवगार होईल हे सर्व आणि सर्व धरतरी आपल्याला हिरवेगार नटलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आपले दिसतोय ही खाडी आहे, समुद्र खाडी, आणि हे आपले चिंचोटीमधील आणि दिवी पारंगीमधील हे दोघांमिळून सील आहे. तर याच्यामध्येच मच्छी आम्ही पकडायला जातो. तर आणि त्याच्याच बाजूला लगत असलेली सर्व शेती आहे खाडी, आणि त्याच्याच ही वरती झाडं वगैरे दिसतात, ही गोडी शेती आहे अशी सर्व वरून दिसतोय. आणि हा आपला चिंचोटी गाव डोंगराच्या कुशीमध्ये बसलेला आपण पाहू शकतो. मस्त असा निवांत आणि शांत वातावरणात आम्ही नेहमी येत असतो आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तर आज मंथन बोलला की पप्पा आपण आता डोंगरावर थोडं जाऊया निवांत.
कारण आम्ही येतो कायम डोंगरावर, पण आम्ही असतो ते म्हणजे खालतीच, खालच्या भाग आहे ना, इथेच बसतो आम्ही. म्हणजे एवढ्यावरती जास्त नाहीत, क्वचित म्हणजे वर्षातनं आम्ही सात आठ वेळा येतो, एवढ्यापर्यंत नाही. तर त्या भागामध्ये कोबीचं पाणी आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असाल, तर तिथं आम्ही आणि धबाणी तिथे आम्ही कायम येत असतो. तर असा हा आपला चिंचोटी गाव आहे, अलिबाग तालुक्यामधील चिंचोटी गाव आमचा. आणि त्याच्यात आमच्या चिंचोटी गावामध्ये कार्यक्रम होणारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तर आजचा हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो मस्त. तर मित्रांनो थोडक्यात व्हिडिओ बनवलेला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास व्हिडिओ आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे. तर आता भरपूर दिवस मित्रांनो व्हिडिओ नव्हता केला, तर आता थोडक्यात एक आपल्यापर्यंत एक या व्हिडिओद्वारे तरी आपली भेट व्हावी आणि ती एक करायची इच्छा माझ्यामध्ये आली आणि म्हणतात आणि मी आता आलेलो आहे. तर आता थोडं निवांत बसतो इथे, मजा वगैरे करतो थोडी आणि मग निघतो खाली. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.